मित्रांनो, आपण आहोत उमरखेडमध्ये. आता माझ्या मागं जे दिसत आहे तुम्हाला ते कोराडी गाव आणि बेल बेलखेडाकडे जाणारा रस रस्ता आहे आणि समोर जे ते उमरखेड आहे. समोर उमरखेड दिसतच असाल, पाचशे सहाशे मीटरवर आहे फक्त. आणि हे जे व्हाईट शर्टमध्ये एक माणूस उभा दिसते तुम्हाला, ते जात आहे Pusad railway station का अर्थवर्क. आणि रोडच्या दुसऱ्या साईडला ट्रक येत आहे, ते अर्थवर्क जाते उमरखेड रेल्वे स्टेशनकडं. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सर्वात पहिले ते काम करा मित्रांनो, आणि बेल आयकन दाबा. म्हणजे कसं तुमच्यासाठी इतका दूर येतो आम्ही, आणि तुम्ही जर सबस्क्राईब नसेल करत तर कसं जमान. <laughs> प्रोत्साहन द्या आम्हाला, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे आम्ही नवीन व्हिडिओ टाकल्याबरोबर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल त्याच्यासाठी. चला तर मग आता समोर जाऊया आपण उमरखेड रेल्वे स्टेशनची अपडेट घ्यायला. उमरखेड सिटी यवतमाळ जिल्ह्यातील महत्त्वाचा तालुका. उमरखेडचे पूर्वीचे नाव उंबरखेड औदुंबनगरी असे होते मित्रांनो. उमरखेडच्या दक्षिणेस नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुका आहे मित्रांनो. नांदेड हे सिटी उमरखेड सिटीपासून सत्तर किलोमीटर अंतरावर आणि पुसद चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. उमरखेड तालुक्यालगत पैनगंगा नदी आहे. या नदीवर असलेल्या सहस्त्रकुंड धबधबा हे यवतमाळ जिल्ह्यातील आणि विदर्भातील प्रमुख पर्यटन स्थळ आहे. याच उमरखेड सिटीतने आपले सर्वात ॲक्टिव्ह सबस्क्रायबर तौफिक शेख नावाचे बंधू राहतात. व्हॉट्सअपवर त्यांची मागणी होती का उमरखेडमध्ये आल्यावर भेट घेता, तर त्यांची पहिले भेट घेतली मित्रांनो, चाय पिला आम्ही संगत. त्याच्यानंतर मी निघालो उमरखेड रेल्वे स्टेशनची अपडेट घ्यायला. उमरखेड करुडी गावचा दुसरा रस्ता एक अधिक आहे मित्रांनो, ते रस्ता थोडा खराब आहे, त्या रस्त्याला आता आपण आलेलो आहोत. इथं वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं अर्थवर्कचं काम चालू आहे. इथून पुसद इथे बेचाळीस किलोमीटर, बेचाळीस किंवा पंचेचाळीस म्हणलं तरी चालते. आणि umarkhed railway station राहणार आहे दोन ते अडीच किलोमीटर अंतरावर. इथं अर्थवर्कचं काम चालू आहे. सकाळचा टाईम आहे तरीसुद्धा काम चालू आहे. याच्या अगोदर आपण मित्रांनो उमरखेड तालुक्यातली पळशी म्हणजे फोपाळी तिकडे एक अपडेट टाकली होती, तुम्ही बघितले नसेल तर जाऊन बघू शकता. चांगले रिस्पॉन्स आहे त्या व्हिडिओला तुमचा, असेच रिस्पॉन्स समोर देत राहा, आम्ही अधिक समोर जाऊ. इथून Wardha railway station दोनशे बावीस किलोमीटर अंतरावर आहे मित्रांनो. हे सेंट्रल रेल्वेचं जे मार्किंग केलेला गोटा आहे त्याच्यावर लिहून आहे. याच्या अगोदर समोर जाऊ मित्रांनो. आता आपण हे आता आपण आलेलो आहोत उमरखेड रेल्वे स्टेशनच्या साईडला, म्हणजे इथून फक्त पाचशे मीटर अंतरावर किंवा एक किलोमीटर अंतरावर उमरखेड railway station आहे. त्याच्या अगोदरचे हे अर्थवर्क. बाजूलाच मित्रांनो बिटरगाव खुर्द म्हणून एक गाव आहे, त्याच्याच बाजूला Wardha Nanded railway लाईनचं अर्थवर्क जात आहे मित्रांनो. तिकडल्या समोरच्या साईडहून आपण आलेलो आहोत. आता आपण जात आहोत हदगाव साईडकडं, म्हणजे उमरखेड रेल्वे स्टेशनच्या साईडला जात आहोत आपण. हे बघू शकता तुम्ही कसं काम चालू आहे ते. दोन हजार नऊला यू पी एच्या काळात नाही, म्हणजे काँग्रेसच्या काळात नाही या प्रकल्पाला मंजुरी मिळाली मित्रांनो. दोन हजार नऊपासून दोन हजार चौदापर्यंत काम एकदम संत गतीने चालू होतं. कामाला खरी गती मिळाली देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना दोन हजार चौदा नंतर. आत्ताही देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या देखरेखीखाली काम चालू आहे. वॉर रूममध्ये या प्रकल्पाचा त्याने समावेश केलेला आहे. उमरखेड सिटीच्या साईडला जे कॅनल चालली पाण्याची मित्रांनो, म्हणजे शेतीसाठी, त्या कॅनलच्या साईडलाच अर्थवर्क चालू आहे. हे उमरखेड रेल्वे स्टेशनच्या अगोदर लागणारं अर्थवर्क आहे. याच्याच समोर उमरखेड रेल्वे स्टेशन आहे, साईडला बिटरगाव आहे खुर्द, तिथंच कॅनल आहे शेतीसाठी पाण्याले. इथचं अर्थवर्क तुम्ही बघू शकता. वर्ध्यापासून कळंबपर्यंत काम कंप्लीट झालेलं आहे मित्रांनो. एकोणचाळीस किलोमीटरचं, दोनशे पंचेचाळीस किलोमीटरचं काम चालू आहे. आत्ता आपण आलेलो आहोत हे कॅनलच्या साईडलाच बिटरगावाची एक प्राथमिक शाळा आहे, म्हणजे बालवाडी वगैरे म्हणतात तिथं. उमरखेडच्या बसस्टँडपासून तीन किलोमीटर अंतरावर आपण आलेलो आहोत मित्रांनो. आता मित्रांनो आता आपण उभा आहोत उमरखेड काळेश्वर रोडवर, म्हणजे त्याच्या साईडला. तुम्हाला एक मिनिट दाखवतो. हे पाहिजे बाईक येताना जे दिसत आहे ते होय उमरखेड काळेश्वर रोड. हां, हे इकडे जाते काळेश्वर गाव आहे इकडं, आणि बाजूला उमरखेड आहे आपला. आणि आता आपण जिथं उभा आहोत इथं बनणार आहे उमरखेडचं रेल्वे स्टेशन. हे पाहिजे पुसद साईडकडून येणार अर्थवर्क, आणि हे बाजूचं अर्थवर्क जाते मित्रांनो हदगावकडं, हे हदगावकडं जाते. आणि इथं बनणार आहे मित्रांनो रेल्वे स्टेशन उमरखेडचं. तर आजची अपडेट तुम्हाला कशी वाटत आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. आणि आधी कोणत्या साईडचे व्हिडिओ बनवू हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आपण बस स्थानकाचे सुद्धा अपडेट आणत असतो, ते सुद्धा पाहत जा. आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला तर विसरू नका, हे आठवण देणं माझं काम आहे. रेल्वे स्टेशनच्या मेन बिल्डिंगचं काम चालू व्हायचं आहे मित्रांनो. अधिक अर्थवर्कच चालू आहे इथं. ते केव्हा काम चालू होईल त्याची माहिती नाही, पण काम चालू झाल्याबरोबर आपण याची तुम्हाला अपडेट देऊ. हे दुसऱ्यांदा आलेला मित्रांनो मी या रेल्वे स्टेशनच्या जागेवर एक महिना अगोदरसुद्धा आलतो, तेव्हा काही विशेष काम चालू नव्हतं, त्याच्यानं ते अपडेट मी तुम्हाला दिली नव्हती, हदगावची दिली ती. आता मी उमरखेड रेल्वे स्टेशनची तुम्हाला देत आहे. हे हे होय रेल्वे स्टेशनची जागा मित्रांनो, महत्त्वाचं.
मित्रांनो, हे समोर जे बाईकवाला चालला ते जाते पुसद उमरखेड रोडकडं रस्ता आणि हे पडशे गावाकडं म्हणजे पुसद रेल्वे स्टेशनकडं जाणारं अर्थवर्क आहे. आणि आपण आहोत आता हे बेलखेडा गावाकडे जाणारा रस्ता आहे मित्रांनो आणि हे उमरखेड रेल्वे स्टेशनकडे जाणारा अर्थवर्क आहे. उमरखेड रेल्वे स्टेशनच्या दहा किलोमीटर अगोदर आपण आहोत मित्रांनो बेलखेडा गावाकडं. आता आपण जिथून आलेलो आहोत त्या बेलखेडा फाटा, त्या फाट्यापासून आपण आतमध्ये आलेलो आहोत वर्धा नांदेड रेल्वे लाईनची अपडेट घ्यायला. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि आमची आर्थिक सहायता जर तुमचा करायचा विचार असेल तर सुपर thanks button आहे, त्याच्यावर तुम्ही आमची आर्थिक सहायता करू शकता. भविष्यातने Wardha Nanded railway line complete झाल्यानंतर नागपूरवरून यवतमाळ मार्ग पुण्याला डायरेक्ट रेल्वे सेवा राहणार आहे मित्रांनो, किंवा लातूरला यवतमाळ मार्ग डायरेक्ट रेल्वे सेवा राहणार आहे नागपूरवरून. जुन्या मार्गावरून नागपूरवरून नांदेड यायला जितकं डिस्टन्स लागते त्याच्यापेक्षा शंभर किलोमीटर कमी डिस्टन्समध्ये नांदेडला पोहोचणार आहे नागपूरवरून कोणीही प्रवास केला तर, या नवीन जे प्रकल्प कंप्लीट होणार आहे त्या मार्गावरून, वर्धा यवतमाळ नांदेड या मार्गावरून मित्रांनो. आता यवतमाळवाल्याला बडनेरा जावं लागते मित्रांनो, काही जणांना धामणगाव रेल्वे जावं लागते, काही जण मूर्तिजापूरहून पुण्याला जायसाठी रेल्वे सेवा उपलब्ध म्हणजे रेल्वे सेवाचा वापर करतात. उमरखेडच्या पट्ट्यातले काही लोक नांदे नांदेडला जातात, काही किनवटला जातात जर पुण्याला जायचं असेल तर. परंतु भविष्यात हे मार्ग कंप्लीट झाल्यानंतर पुण्याला डायरेक्ट रेल्वे सेवा उपलब्ध राहणार आहे या भागातल्या लोकांसाठी मित्रांनो. त्याच्यासाठीच वर्धा नांदेड रेल्वे प्रकल्प लवकरात लवकर कंप्लीट झाला पाहिजे अशी या पट्ट्यातल्या सर्व नागरिकांची मागणी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजची अपडेट इथपर्यंतच होती. भेटूया पुढील अपडेटमध्ये. धन्यवाद पूर्ण बघितल्याबद्दल.